नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या वतीने आयोजित बालरक्षा अभियानाचा उद्घाटन सोहळा 17 फेब्रुवारी 2025 रोजी सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी प्रमुख उपस्थिती राहून विशेष मार्गदर्शन केलंय. कार्यक्रमाची सुरुवात आयोगाच्या अध्यक्षा सुशीबेन शहा यांच्या प्रास्ताविकाने झाली, ज्यामध्ये त्यांनी स्कूल गाईडलाईन आणि सायबर क्राईम या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केलंय. यावेळी बालरक्षा अभियान प्रशिक्षण पुस्तिका आणि नूतनीकरण केलेल्या बालस्नेही चिराग ॲपचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच बालहक्क जागरूकतेसाठी तयार करण्यात आलेल्या जनजागृतीपर पोस्टरचं अनावरण करण्यात आलं. यावेळी बोलताना शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, बालकांच्या सुरक्षतेसाठी शाळांमध्ये प्रभावी उपाययोजना राबवणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. सरकार शिक्षणाच्या गुणवत्ता सुधारण्यासाठी कटिबद्ध असून शिक्षण क्षेत्रातील काही समित्या पुनर्रचित करण्यात येणार आहेत. शाळा आणि महाविद्यालयाच्या परिसरात सुरक्षतेसाठी आवश्यकतेनुसार दामिनी पथक आणि पोलीस बंदोबस्त ठेवण्याचाही विचार आहे. अरविंद बनसोडे, MUMBAI REPORTER news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.